किडनी स्टोन आणि पाईल्स या आयुर्वेदिक औषधासाठी आपण मागील पंधरा वर्षापासून संस्था आपली जी आहे ही संपूर्ण भारतामध्ये काम करत आहे आणि आजपर्यंत आपला जो रिझल्ट आहे तो शंभर टक्के आहे. म्हणजे मागच्या पंधरा वर्षापासून आपण किडनी स्टोनचं जे औषध ज्यांना दिलेलं आहे किंवा आपण ज्यांना पाईल्सचं औ- औषध ज्यांना दिलेलं आहे, या दोन्ही औषधांचं आपण सांगितल्याप्रमाणे त्यांना शंभर टक्के रिझल्ट हे फक्त दहा दिवसामध्येच आपण त्यांना दिलेले आहे. एवढंच काय, किडनी स्टोन जो आहे ह्या किडनी स्टोनचं मेडिसिन घेतल्याच्या नंतर आपण एवढं त्यांना शासन देतो की तुम्हाला पुन्हा एम आर आय करायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही, तुम्हाला सोनोग्राफीसुद्धा करायची गरज पडणार नाही. कारण का की ना तुमच्या वेदना तुम्हाला जे आहे ते तुम्हाला जाणवतात किंवा नाही तुमच्या शरीरामध्ये स्टोन असतात. मग अननेसेसरी तुम्हाला सोनोग्राफीमध्ये किंवा एम आर आयमध्ये ते जाऊन त्या तुमच्या शरीरामध्ये स्टोन आहेत की नाही हे जाणून घ्यायची पण तुमची तुम्हाला गरज जी आहे ती भासत नाही. आता नवीन पॅकेटमध्ये आपण हे लॉन्च केलेलं आहे. औषध तेच आहे, गुण तेच आहेत, त्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला दहा दिवसामध्येच मिळणार आहे, पण फक्त पॅकेट आपण यावेळेस याच्यामध्ये आपण पूर्णपणे बदललेलं आहे. ज्याला कोणाला त्रास होत असेल, अगदी ऑपरेशन करायला सांगितलं असेल तरीसुद्धा एकदा या मेडिसिनचा तुम्ही जो फरक आहे तो नक्की अनुभवा. पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि हे लावल्याच्या नंतरच, हे मेडिसिन इंटेक केल्याच्या नंतरच तुमच्या शरीरामध्ये जे बदल आहेत ते चोवीस तासामध्येच व्हायला सुरू होतात. स्टोन असतील तर ते स्टोन त्याची पावडर व्हायला पोटाच्या पोटात सुरू होते आणि ते युरिनमार्फत पूर्णपणे बाहेर निघून जाते. आणि हे जर पाईल्स असेल तर बाहेर आलेला कोंब जो आहे तो पूर्णपणे जळून जातो, नष्ट होऊन जातो. आणि पोटामधून आपण ज्या मेडिसिन इंटॅक्ट करणार आहोत तर पोटामध्ये जिकडे त्याचं जड आहे, जिकडे ती सुरुवात झालेली आहे त्यालाच ते मुळासकट पूर्णपणे नष्ट करते आणि त्याच्यामुळेच ऑपरेशन न करता अगदी खात्रीशीर इलाज जो आहे या औषधाने पूर्णपणे होणार आहे. संपर्क करा doctor Shirish Kakade seven five zero double seven double zero double seven झिरोवरती.